एक खूप वेगळा विषय माननीय मंत्री महोदयांच्या मी निदर्शनात आणून देतो. तीन वर्षापूर्वी सभापती महोदय, बायोटेक्नॉलॉजीवर रिसर्च करणाऱ्या एका टीमने एक रिसर्च असा दिला की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये रस्त्याच्या कडेला जर फॉरेन जेनेटिक असलेलं जर झाड लावलं, गुलमोहर आहे, सुबाबूळ आहे, त्याचं पडण्याचं प्रमाण जास्त आहे. पण इंडियन बेस्ड ट्री ज्याला म्हणतात, भारतीय वृक्ष, याची लागवड ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाली तिथे पडण्याचं प्रमाण कमी आहे. तर माझा प्रश्न असा आहे की आपण यानंतरच्या काळामध्ये डिपार्टमेंटच्या वतीने भारतीय जेनेटिक असणारेच वृक्ष लावावे याचा आग्रह धरणार आहोत का? नंबर एक. आणि नंबर दोन सभापती महोदय, की पी डब्ल्यू डीच्या रेस्ट हाऊस गेस्ट हाऊसमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जे सौंदर्यीकरण करण्यात येतं त्यामध्ये सुद्धा नर्सरीतले विदेशीच झाडं लावण्यात येतात. आपल्या रिसर्चमध्ये असं म्हटलंय की मोगरा, जाई, जुई, गुलाब हे जे इंडियन ट्रीज आहे, वेली आहेत, ह्याचं प्रमाण दरम्यानच्या काळात जवळपास नाही आहे. तर अशा रेस्ट हाऊस गेस्ट हाऊसमध्ये अशा प्रकारचे भारतीय झाडच लाव लावण्यात येतील असा जर आपण आग्रह धरला तर या रिसर्च टीमनी सभापती महोदय अजून असा रिसर्च केला आहे की दरम्यानच्या काळात प्रमुखांनी एकोणीसशे एकोणनव्वदच्या नंतर या सगळ्या रेस्ट हाऊस गेस्ट हाऊसमध्ये तुम्हाला एकही फुलपाखरू फिरताना दिसणार नाही, कारण फुलपाखरूचा जो डी एन ए आहे तो आणि अशा याचा डी एन ए मॅच होत नाही. त्यामुळे अशा प्रकारचा मोगरा, जाई, जुई, इंडियन ट्री याचाच आग्रह महाराष्ट्रातल्या सगळ्या पी डब्ल्यू डीला रेस्ट हाऊस गेस्ट हाऊसमध्ये आपण धरणार आहोत का?
सभापती महोदय, ज्याचा उल्लेख अ, Shrikant Bharatiyanनी केला ते अ, यापूर्वीच सूचना तशा दिल्या गेलेल्या आहेत की जे आता झाडं लावायची ती पिंपळ असेल, वड असेल, अगदी कडुलिंब असेल किंवा आपली जी देशी आणि नुसतं हे नाही तर त्या त्या जिल्ह्याचं किंवा त्या त्या विभागाच्या अ, वातावरणाला जी झाडं येतात. आता सभापती महोदय, उदाहरणार्थ मी ज्या तालुक्यातनं येतो, सातारा तालुका, जावळी तालुका, या ठिकाणी आमच्याकडं पाऊस जास्त होतो, लाल माती आमच्याकडे जास्त आहे. त्या ठिकाणी सभापती महोदय आपल्याला पण माहीत आहे, अ, अ, आपलं जांभळाची झाडं, आपलं फणसाची झाडं, अशी झाडं आमच्याकडे किंवा पिंपळ, वड वगैरे हीच झाडं जास्त आमची नैसर्गिकरित्या. अ, एखाद्या वेळेस आपल्याकडं अ, वेगळं असेल आपल्या इथल्या नैसर्गिक ह्याच्याप्रमाणे, तर तसं आपण सूचना दिल्या आहेत की त्या त्या नैसर्गिक ह्याला टिकणारी जी झाडं आहेत किंवा तिथं जी नैसर्गिक येणारी आहेत अशीच झाडं लावली गेली पाहिजेत. फॉरेनची किंवा नुसतं शोभेची आहेत किंवा दिसायला नुसती आहेत अशी झाडं अ, सार्वजनिक बांधकामकडनं लावली जाणार नाहीत. आणि त्याचबरोबर अ, आपल्या गेस्ट हाऊस किंवा सर्किट हाऊस याच्यात सुद्धा जी सूचना अ, Shrikant Bharatiyanनी केली ती पण दिली जाईल की बाबा जी फुलांची झाडं आहेत किंवा शोभेची जी आहेत ती आपली भारतीय याची असावीत, त्या सूचना पण दिल्या जातील.
प्रवीण दरेकर.